शुभ सकाळ, कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आम्हाला ब्लॉग स्टार्ट करायचे आहेत. आता आम्ही स्पेशल वडापाव बनवणार आहे. तर बघू शकता आम्ही वडेचं रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि पुढे आपल्याला जायचं आहे, मला उरणला जायचं आहे, ते ते पण मी ब्लॉग शूट करणार आहे, कारण का आम्हाला आमच्या मामीला बघायला जायचं आहे. तर कंटिन्यू राहा आणि असेच व्हिडिओमध्ये मजा घ्या, आनंद घ्या. तर चला, आज रविवार बोलल्यावरती स्पेशल काहीतरी येतो. तर आमच्याकडे आज स्पेशल आहे बटाटे वडे. तर आम्ही बटाटे वडे बनवतो, नेहमी तर बाहेर खातोच. तर आपण प्रत्येक रविवारी आहे ना पदार्थ दाखवायचे प्रयत्न करू आपण, आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करून दाखवा की कसा पदार्थ हा तुम्हाला आवडला आहे, त्याच्यावरती कमेंट करा आणि सांगा आम्हाला. तर तुम्ही पण घ्या आणि तुम्ही पण आनंद घ्या वडापावचा, या कुठल्या पण खाण्याचे पदार्थ घरी बनवा आणि चांगली गोष्ट आहे. तर चला, बघू शकता आज आपल्याकडे संडे म्हणजे आज रविवार आहे. तर आपल्याकडे आज बटाटे वडे करणार आहे आपण. बटाटे उकडलेले आहेत, तर आपल्याला सोलायचे आहेत, तुम्हाला दाखवतो सोलून. आता आपण बटाटे घेतले सोलायला, तर बघू शकता हे बटाटे झालाय सोलून. तर दुसरा बटाटा घेतलाय. तर मित्रांनो बघू शकता एवढी बटाटे सोलून झालेली आहे. तर अजून आपल्याला सोलायचीच आहे बटाटी. तर तर आपण बटाटे सोलतोय. तर मित्रांनो आपले बटाटे झाले सोलून. आता आपल्याला साहित्य टाकायचे ते तुम्हाला तुम्हाला नंतर दाखवतो. तर चला पुढच्या व्हिडिओला भेटू. एकोमिया माणूस आहे हा, हा आंघोळ करत नाही आहे, असं येतो बघा उघडा. वडापाव करायचं ना, त्याचे साहित्य बघा, मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतलं आहे आणि ते धने आहेत. तर आपण आता खलबत्त्यांनी ह्या कुटणार आहेत. तर बघू शकता इथे. तर आपण कुट बघू शकता आपला साहित्य कुटून झालेलं आहे वडापावच्यासाठी, वडापाव बनवण्यासाठी बघू शकता इथे. तर मित्रांनो आपला बटाटे वडे कुस्करून झालेले आहेत. तर साहित्य टाकायचे आहेत बटाट्याचे. तर बघू शकता स्पेशल भेद आहे वडापावचा. तर मित्रांनो बघू शकता आपण आता मिक्सर करणार आहे बटाटे वड्यासाठी. आता आपला चांगला मिक्सर झाला की त्याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला येणार, ते तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला घेतले कोथमीर कापायला. तर बघू शकता आपण कोथमीर कापून घेऊया आणि त्यात टाकले गेलेले आहे.
बटाटे वड्यामध्ये मिक्सरमध्ये. मित्रांनो बघू शकता ही छोटीशी कढई आहे, म्हणजे कशासाठी माहिती आहे काय, फोडणी देण्यासाठी, फोडणी देण्यासाठी. आता जे फोडणी देऊ आपण. तर मित्रांनो तेल सोडलं आता बघा. आता मित्रांनो आपण राईची फोडणी देणार आहे. बघा राई चांगली फ्राय झाली की त्याला आपण साहित्य टाकू. बघू शकता उकळी आलेली आहे. बघू शकता कढीपत्ता टाकलेला आहे. बघू शकता आवाज कढीपत्त्याचा. आणि हिंग वरून टाकलेला आहे, कारण का हिंगाचा म्हणजे टाकलेला काय चांगला वास येतो, चव येते. मित्रांनो आपण वरून हळद टाकलेली आहे, बघू शकता इकडे. कारण हळद का टाकतात, कारण का त्याला कलर येतो वड्याचा, तर टेस्ट पण येते. आणि बघू शकता आता आपण बटाटेवरती टाकले बघायचं, मस्तपैकी टेस्ट येणार आणि मस्त फ्राय झालेले आहे त्याच्यावरती. बघा एकदम सुगंध वास येतोय. वडे तयार झाले की दाखवतो तुम्ही. चला, चण्याचं पीठ आपण पातळ केलेलं आहे. तर हे वडे आपण गोल आकाराने करणार आणि त्याच्यात पिठामध्ये टाकून मग नंतर मग तेलामध्ये सोडणार. तर आपण चला पुढे दाखवू तुम्हाला वडे मिक्सर केलेलं आहे. तर नंतर आता वडे मळायलाच आपण गोल आकार करू आपण. ते झालेले आहेत, आता आपण ते आता तळायला जाऊ आपण, तेव्हा दाखवतो तुम्हाला. चला, हे आपण टाकलेले आहेत तेलामध्ये. तर बघू शकता इथे हा स्पेशल म्हणजे वडेपाव आहेत आमच्याकडे. आणि वडापाव आणि वडेचे म्हणजे रेसिपीचे कुक, हे बघा इकडे कुक, ही जी रेसिपी आहे आणि चांगली बनवते.
खाऊन बघा, बोट चाटाल.
हा बघा, खाऊन बघा पुढे ताटाल. बघू शकता आपले वडे तयार झालेले आहेत मस्तपैकी. तर आपण चला भेटूया आणि वडापाव खाऊया आणि वडापावचा आनंद घेऊया. तर चला, वडे आणि पाव आणि मिरच्या आणि चटणी, कारण वडा बोलला ते वडापाव बोलला की मिरच्या आणि चटणी आलीच, हे प्रायव्हेट असतंय. कारण का आता तुम्ही बघा एकदम सुगंध वास येते, मस्त टेस्ट होते. आपण टेस्ट घेऊया आणि तुम्हाला त्याच्यात दाखवतो मी टेस्ट कशी आलेली आहे. तर चला मित्रांनो, चला. तर मित्रांनो बघू शकता हा एक ह्याला आणला या पाहुण्याला आम्ही वडापाव खायला. तर बघू शकता इकडे मित्रांनो, बघू शकता आपण पावामध्ये चटणी टाकलेली आहे. तर घेऊया खायला. तर मित्रांनो आता बघू शकता आपण वडापावची टेस्ट घेऊया. वा, मस्त झाला, सुंदर. जसं आपण वडापावच्या गाडीवरती वडापाव खातो ना तसं झालेलं आहे. माझ्या मिसेसने बनवलेला आहे वडापाव, आज संडे स्पेशल. हे बघा, हे आमच्याकडे पाहुणे आलेले. तर मित्रांनो असं तुम्ही घरामध्ये आनंद घ्या, कारण असं तुम्ही रेसिपी बनवत जावा. आणि ही मिरची आहे, मिरची तर पाहिजेच वडापाव बरोबर, तिखट पण नाही एवढी. चला भात झाला माझा. तर बाकीचे बघा टेस्ट वडापाव खायला बसलेत, ते इकडे बसलेत.
एकच
बस इकडे तिघे जण बसलेले आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तू मिरची टाकशील डोळ्यात.
वडापाव खातात, वडापाव वडापाव. मी जेवायला बसलोय. भाजी आहे, भात आहे तळलेला. तर मित्रांनो आता आपण जेवूया आणि मला जायचं जेवण बाहेर. तर चला.
Two thousand years later.
गाडी चालू कर. सीएनजी ते प्लेट.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आत्ता निघालोय. तर मित्रांनो आत्ता निघाले, आता वाजले साडेतीन. आता उरणला जायला निघालो आम्ही. तर चला कंटिन्यू राहावा. तर मित्रांनो बघू शकता आपण आता निघालोय, आपली गाडी आलेली आहे. तर आहे तिकडे आणि इकडे आपण आहेत. तर मित्रांनो चला आता आपण निघूया आता गाडीतून.
अरे गाड्या इथल्या कुठल्या कुठून कुठून जाते? थांब.
तुझं थोडी जाणार आहे लक्ष त्यांच्याकडे.
तो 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 गोम्या बसला बघ आता एकदम. <laughs> येऊ दे खालती. ह्याला पाठवलं असेल, उलव्याला टाकलं असेल, उलवाना तो उरणला. ते कोण आहे माहिती का? हाऊसकीपिंग वाले आहेत.
त्यांना घेतो ना, त्यांची व्हिडिओ बघ ना.
सेविंग तो हम सब करते हैं, but let's be honest, उससे सिर्फ पैसे बचते हैं, बढ़ते नहीं।
एवढी ऑर्डर आहे. आता गेलं लक्ष.
That starts with invest.
हा, सरळ.
वरतून जाऊ दे ना,
हा वरून वरूनच
हा, वरून जाते सरळ.
वरतून जाऊ दे. हा हा
इको जाते, इको इको साईड. हा, पुढून लेफ्ट आहे ब्रिज जवळून वरून.
साईडला आपण सिग्नल आपण पुढे दे, असते असते घे.
इथून लेफ्ट आहे बघ इथून.
हा मग इथून पुढेच आहे,
ब्रिज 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 गाडी गाडी.
पुढून आहे. हा थांब जरा दोन मिनिट थांब, पाऊस कर परत तसाच. माझी गाडी शिरेल ना तेव्हा कर घे. हा घे घे मार पाऊस.
केला
आम्ही जेव.
हा
टाउनशिपला.
तू मुझे माहिती आहे. निघाल्या पाण्याला डोंगराला.
डोंगराला नवी मुंबईची मनाची पालखी. हा असेल कोणाचं लग्न इथं?
यांनी ठेवलेला गावातला कोणते ठेवलेलं बोले आता ओळखीचं काय दिसतं तो बॅनरवर.
रोड बघा काय क्लिअर एकदम, कोण आहेच नाही रोडला. हां
हे सूर्यकडे बघ.
हळू घे.
हे नेटवर्क काय तुझं?
मित्रांनो, आता पोचतोय आपण चिरनेरमध्ये पोचलेलोच आहे.
कोणता बघलाय?
तर गल्ली गल्ली रस्ता आहे छोटासा, बघू शकता इकडे एकदम छोटा छोटा रस्ता आहे इथून. तर मित्रांनो बघूया, असते असते घ्या. आणि पोरं इथे खेळत आहेत झटकन, कारण काय हा रोड बघूया आता इकडे.
कुठलं नेटवर्कच काय झालं इथं?
चिरनेरमध्ये पोचलोय आपण आता. हे आहे ते भाऊंचं घर आहे. तर जाऊयात आपल्याला मामांकडे जायचं आपल्याला आता.
ए हे काय
इथे मागच्या वेळा तो लग्न होतं इथे आणि मैदानामध्ये आम्ही गाडी लावलेली आहे इथे.
धूळ येणार नाही का तिथे?
तर मित्रांनो बघू शकता इथे आपण आता जाऊया आता मामाकडे.
ना, पिशवी नाही घेतली.
तर चला, हे का पिशवी घेतली आहे, तर बघूया ना कुठं मा दुकान आहे का कुठे, बघूया आपण.
आईला घेऊया पहिलं.
तर मित्रांनो बघू शकता बघा एवढं कुंदन जनाई निवास बघा एवढं मोठं बांधलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे, अरे इकडे. तर मित्रांनो बघू शकता एवढं शांत वातावरण आहे ना गावात. तर लई दिवसांनी आलो आम्ही आता. चला जाऊया आपण, आपल्याला काय खायला घ्यायचं आहे तिकडे. तर दुकान आहे इथे. ही चिरनेरची शाळा आहे आपली आणि इथे मार्केट आहे हा. आणि संकष्टीच्या दिवशी गणपतीचा इथं उरूस असतो आणि मस्त जत्रा असते गणपती दिवशी, संकष्टी दिवशी. आणि इथे मा मित्रांनो आपण बघूया आपण.
आणि मारी मोठा आहे.
मित्रांनो आपण घेतले बिस्किटं आणि क्रॅक जॅक.
क्रॅक जे कसं आहे?
हे दहावाले तीस झाले, हे पन्नास ऐंशी झाले.
किती झाले?
ऐंशी.
तर मित्रांनो आपण बघू शकतो आपण नान नानकट घ्यायचे, हां पोळी देतो. तर आपण नानकट घेतलेले आहेत. तर चटणी दोन आहे, नानकट घेतलं आहे आणि एक गुड्डीचा पोळा घेतला आहे.
चकली नाही का?
तर जाऊया आपण आता आपल्याला.
आपण गल्लीमध्ये घुसायचं आहे आपल्याला इकडे. तर बघू शकता इकडे. तर आपण गल्लीत चला जाऊया गल्लीमधनं.
तोंडाला
तर आता निघूया आपण गल्लीतनं, कसं कसं काय ते. तर मित्रांनो बघू शकता इकडे. आणि जास्वंद झाडं बघायची, कारण मला झाडांचा लय प्रेम आहे.
आज झाल्यावर
आम्ही आत्ता इथून निघायचं आहे आपल्याला. तर इथे लग्नाची स सराई चालू आहे आणि सॉरी मंदिर आहे वाटतं इथे आणि कारखाना आहे. तर मित्रांनो आपण जाऊया आता असते असते, पण गल्लीतनंच चाललेलो आहे आपण. आणि गाव एकदम शांत आहे बघा इथे, चिरनेर गाव. आणि मित्रांनो आत्ता चार तारखेला दत्त जयंती आहे, त्यानिमित्त जत्रा पण होणार आहे. आणि दत्त जयंती तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो इथे चिरनेरचा जो गणपती आहे, नवसाला पावणारा आणि जागृत गणपती आहे. आणि संकष्टी दिवशी जत्रा भरली जाते आणि संकष्टी दिवशी मोठा वय होतो. तर बघूया आपण त्या गणपतीच्या पण आपण जाऊया. हा सगळेच हा. तर मित्रांनो बघू शकता एवढा मोठा बंगला बांधला आहे मामानी. तर चला बघू मग त्यात बोला ना, आता आम्हाला जा जायला भेटलं नाही ना, बोला परत बोला यायलाच नाही ना. तर मित्रांनो आता बघू शकतो आपण प्रवेश करतोय घरामध्ये. तर मित्रांनो बघू शकता इकडे <laughs> तर जरा मस्त वाटतंय आणि एवढा छान बांधला आहे मस्त की बघू शकता देवाराय गणपती बाप्पा आणि मस्त एकदम वाटते शांत. तर बघू शकता हा किचन आहे. किचन पण लय मोठा आहे, लय मोठा किचन आहे, बघू शकता इथे. बघू शकता इथे आपण. तर मित्रांनो बघू शकता सगळे बसलेत आणि इकडे कलिंगड आणलं आहे खायला. तर का आपण कलिंगड खायला करूया आपण. तुम्ही सगळे बसलेत आणि राहू दे. तर मित्रांनो आपण खाऊया आपण बघू
नाही झालाय ना, मग ते दिवाळी द्यायची होती ना. हा, मी तिकडे
चाय. हा चाय पिऊया, चाय आपलं पिऊया. आता इकडे चाय हे पित नाही आणि हा तर काय बघू नका, आपण चाय पिऊन घ्या. आणि आता दुधाची चाय आपले पिऊन घ्यायची आपली. मला पण नाही बघू शकता हे दोघं जण चाललेत गाडी आणायला, तर जातील गाडी आणायला. मला आता ॲक्च्युली काय माहिती आहे काय, मला तो उ उजेडामध्ये मला ते शूट करतं, पण आता उजेडामध्ये बघूया ना आता काय होतं ते. या मग तुम्ही तसंच मग तो मला.
जावा नंतर मध्ये त्या.
मित्रांनो बघू शकता हा गणेश मंदिर म्हणजे चिरनेरचा जागृत मंदिर आहे. तर मित्रांनो आपण आता गणेश मंदिरमध्ये जातोय. बघू शकता इथे श्री क्षेत्र महागणपती चिरनेरचा. आणि हा गणपती नवसाला पावणारा गणपती आहे. तर आपण जाणून घ्या गणपतीचं काय वैशिष्ट्य आहे, कारण का गणेश जयंतीला एवढा ज उरूस भरतो आणि एवढा इथे बॅरिगेट लावलेले इथे आणि एवढी लाईन असते दर्शनाला. तर बघू शकता इथे इथून तिथपर्यंत ती लाईन, तिथून तेवढी लाईन आहे. आणि मित्रांनो बघा एवढं छान आहे चिरनेरचा गणपती की. आणि मित्रांनो एवढं छान गणपती, मी जेव्हा मागच्या वेळी आलो होतो तेव्हा एकदम छोटं होतं आणि आता लय मोठं बांधलेलं आहे गणपती, बघू शकता इथे
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला.
एवढं छान वाटतंय मला वाटतं. ही मित्रांनो बघू शकता इथे बजरंगबलीचं इथे मूर्ती आहे इथे. तर जय बजरंगबली. आणि बघू शकता छान आहे एकदम. आणि इथे पण गणपती बाप्पाचंच आहे. तर मित्रांनो इकडे तुम्हाला मी दाखवणार आहे वैशिष्ट्य चिरनेरमध्ये जे सत्याग्रह जो केला होता तो आपण सत्याग्रहांचे जे आपले कुणबी म्हणजे समाज जे होते ना सत्याग्रह केलेले त्यांचे पुतळे ठेवलेले आहेत. आणि ते बघू शकता आपण. आता अंधार पडला तर तुम्हाला काय दाखवतो त्याच्यामध्ये बघा, आता जेवढं जेवढं भेटतं तेवढं शूट करतो. तर मित्रांनो बघू शकता एवढं हे चिरनेरमध्येच आहे. एकोणीसशे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीसमध्ये सत्याग्रह जेव्हा झाला होता तेव्हा त्यांचे हे इथे हुतात्मे शिल्पकार म्हणून स्मारक हे केले होते त्यांचे. बघा इथे तुम्हाला दाखवतो. तर जेवढं रात्रीचं जेवढं दिसतंय तेवढंच करा. मी एक दिवशी येईल तेव्हा तुम्हाला मी उजेडामध्ये दाखवेल मी. तर चला तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवलं आहे. मी एक दिवशी येईल मी इथे आणि बघूया आपण पुढच्या व्हिडिओला. चला तसं मित्रांनो आता वाजलेत पावणे आठ, तर मला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर आम्ही गेलो होतो आमच्या मम्मीला बघायला, तर तिकडे पण चिरनेरमध्ये जो गणपती बाप्पा आहेत ते जागृत गणपती बाप्पा आहेत. कारण का जे गणेश जयंती दिवशी मोठं जत्रा भरते आणि तिथे भाविकांची दर्शन घ्यायला लाईन लागते. तर ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये माध्यमातून. तर मित्रांनो चला मला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, तुम्हाला शुभरात्र. चला.